हाय, हॅलो, नमस्कार. मी अनघा तुम्हा सर्वांचे स्वागत करते Anagha's Daily Nest ह्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात? रविवारच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून निवांत संध्याकाळी आम्ही उपवन फेस्टिवलला जाण्याचे ठरवले. उपवन फेस्टिवल म्हटलं की तिथल्या वाईब खरंच खूप वाव असतात. तिथे जाईपर्यंत तरी आमचं काहीच कन्फर्म नव्हतं, पण तिथे असणाऱ्या गर्दीचा अंदाज घेत आम्ही फेस्टिवलमध्ये एंटर करण्याचं ठरवलं आणि जसं तिथल्या लाईट्स आणि त्याचा प्रकाश बघितला तसा पायांना चालायची एक वेगळीच ऊर्जा मिळाली. सोशल मीडियावर खूप काही ऍक्टिव्ह असले तरी सुद्धा यावेळेस तिथे नक्की काय थीम आहे हे माहीत नव्हतं. सुस्वागतमचा गेट बघता समजलं की ह्या वेळेस असणारी थीम ही विठू माऊलीवर आहे, म्हणून क्षण टिपण्यास गोडी गोडी अशी सुरुवात केली. जसं तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, आमच्या आयुष्यात असणारी सुंदर परी म्हणजेच आमची मुलगी किती उत्साही आहे. आजूबाजूला असणारे आणि दिसणारे रंगीबेरंगी खेळणे, उंच आकाशात उडणारे फुगे या सगळ्यांची खरेदी करण्याचा तिचा मोह काही आवरत नव्हता. मग तिला सांगण्यात आले, थोडं थांब, तुला सर्व काही घेतले जाणार आहे. प्रथम आपण इथे दिसणाऱ्या आणि रेखीवपणे अर्थपूर्ण बनवल्या गेलेल्या दृश्यांचा आपण छान असा अनुभव घेऊयात. माझं हे डील ऍक्सेप्ट करून आम्ही Upvan Art Festival बघण्यास सुरुवात केली. सर्वात प्रथम आम्ही एंटर केलं ते अजित पवार यांना श्रद्धांजली म्हणून देण्यात आलेल्या म्युझियममध्ये, परंतु थोडा उशीर झाला कारणाने आम्हाला तिथे एंट्री नाकारण्यात आली. म्हणून तिथून बाहेर निघालेल्या मंडळींना विचारण्यात आले तेव्हा ते म्हणाले की आतमध्ये वारकरी संप्रदायातील संबंध असणाऱ्या छान छान अशा चित्रकृती आहेत. उशीर झाल्या कारणाने आपल्याला सगळंच म्हणजे परफॉर्मन्सेस किंवा लाईव्ह ऍक्टिव्हिटीज एन्जॉय करायला नाही मिळाला, पण तिथे असणारी गर्दी हा एक मुद्दा लक्षात घेता परीला सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे हा विचार थोडासा करून आम्ही थांबलो. तेवढंच नाही तर फक्त तिथे असणाऱ्या परिस्थितीचा आणि वाईबचा खूप जास्त आनंद घेतला. कसं असतं ना मंडळी, आयुष्यातून सुटलेल्या गोष्टींचा खेद करण्यापेक्षा जे काही छान छान सुख अनुभवायला मिळतं त्याचा आनंद घेता आला पाहिजे. तसाच आनंद आम्ही घेतला आणि तो कसा आहे तुम्हाला पुढे सांगते. तर सर्वप्रथम आम्ही विठुरायाच्या स्टॅच्यू असलेल्या ठिकाणी गेलो. अनेक महिने या गोष्टीला झालेले असून आज प्रथम मी या सुंदर मनमोहक अशा विठुरायाचं दर्शन घेतलं. ती मूर्ती एवढी सुबक सुंदर होती की डोळे अगदीच हलत नव्हते, पण मनावर दगड ठेवून मी, वैभव आणि परी तिथून निघालो, कारण का प्रचंड गर्दी होती आणि जवळून फोटो काढणं खरंच पॉसिबल नव्हतं. हे छान दृश्य डोळ्यात घेऊन आम्हाला पुढच्या गोष्टी एक्सप्लोअर करायच्या होत्या. तिथे भरपूर साऱ्या वस्तूंचे, छान छान खेळण्यांचे स्टॉल होते, पण सगळ्या स्टॉलवर खरेदी करणं शक्य नव्हतं, म्हणून कुठे विंडो शॉपिंग केली तर कुठे प्रत्यक्ष जाऊन खरेदी केली. सर्वात प्रथम आम्ही जे खरेदी केलं ते म्हणजे डिफरंट डिफरंट टाईपचे मसाले. वैभवला कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा प्रचंड आवडतो आणि परीला आळणी मटण खूप जास्त आवडतं आणि त्याचे मसाले आम्हाला तिथे मिळाले. पांढरा रस्स्याचा स्टॉक संपला होता, त्यामुळे पांढरा रस्सा मसाला मला मिळाला नाही, म्हणून त्याच्या जागी मी मटण सुका मसाला घेतला. हे पॅकेट्स आम्हाला 100 रुपयामध्ये 3 असे मिळाले. त्यानंतर आम्ही निघालो आणि मग पुढची गोष्ट आम्हाला मिळाली ती म्हणजे आपल्या 90s मधल्या आठवणी. आणि ती आठवण काय असू शकते बरं, तर ती आठवण आहे आपले पेप्सी कोलाज. आपण त्याला पेप्सी कोलाज म्हणायचे, पण हल्लीच्या मॉडर्न युगामध्ये त्याला म्हटलं जातं ते म्हणजे सी पॉप्स असं काहीतरी म्हटलं जातं किंवा मग म्हटलं जातं की कलरफुल पॉप्स किंवा मग कधी कधी असं म्हटलं जातं आईस पॉप्स. अशी डिफरंट डिफरंट नावं आपण यूज करू शकतो. त्यानंतर मी ट्राय केलं ते म्हणजे फायर मसाला पान, जे मला खूप दिवसांपासून करायचं होतं. खूप जास्त एक्साइटमेंट होती, पण जेव्हा मी ते पान खाल्लं तेव्हा स्मोक शिवाय मला तिथे काही लागलं नाही. पण खरं तर एक्सपिरियन्स घेतला पाहिजे प्रत्येक गोष्टीचा, म्हणजे ती एक्साइटमेंट लेवल आपली थोडीशी कमी होते. आणि मग ते फायर पान सुद्धा खाल्लं, पण वन टाइम एक्सपिरियन्स असं बोलून मी तिथून निघाले. नेक्स्ट टाइम पासून आपण रेग्युलर पानच छान पद्धतीने खात जाऊयात. मग छान असं उपवन लेक बरोबर टाइम स्पेंड केला, छान छान लाइटिंग, बोटिंग चालू होती, आजूबाजूला सुंदर असं शांत पाणी होतं आणि त्याचबरोबर खूप सारे छान छान विठू माऊलींचे, वारकऱ्यांचे, भरतनाट्यम करणाऱ्या स्त्रियांचे छोटे छोटे असे स्टॅच्यूज होते. त्यांच्याबरोबर सुद्धा आम्ही छान छान फोटोज काढले आणि मन खरंच खूप प्रसन्न झालं. एवढं सगळं करत असताना वैभवची ऑर्डर आली की आता आपण घरी गेलं पाहिजे, कारण का भरपूर उशीर झालेला आहे, त्यामुळे उद्या ऑफिस आहे, म्हणून आता आपण निघूयात. आणि मग परतीचा प्रवास करत असताना आपल्याला इथे हे सुंदर टी शर्टचं दुकान दिसलं. असे टी शर्ट्स खूप दिवसांपासून परीसाठी घ्यायचं होतं आणि फायनली त्याचा योग आला, त्यामुळे खूप आनंद झाला. परी सुद्धा कंटाळली होती, कारण का अजूनपर्यंत आपण परीला टॉईज घेतलेला नाही आणि तिची एक्साइटमेंट लेवल थोडीशी डल होत आहे. म्हणून तिला सांगण्यात आलं की सगळ्यात अगोदर आपण हे टी शर्ट्स घेऊयात आणि मग तुझ्या टॉय सेक्शनकडे जाऊयात. म्हणून आईचं शेपूट असं प्रिंट असलेलं टी शर्ट आपण परीसाठी घेतलं आणि ब्लॅक कलर घेतला, कारण का ब्लॅक कलर थोडासा क्लासी दिसतो आणि त्याच्यावर कलरफुल स्टिकर आलं तर ते अजून दिसायला छान दिसतं. ही पूर्ण प्रोसेस आज बघता आली की नक्की हा प्रकार काय आहे, हे टी शर्टवर कशा प्रकारे प्रिंट केलं जातं, कसं ते टी शर्टवर छान पद्धतीने बसतं. आणि खरंच सर्व्हिस सुद्धा एवढी क्विक होती की 10 मिनिटांमध्ये त्यांनी आम्हाला टी शर्ट प्रिंट करून दिलं आणि अगदी रिझनेबल कॉस्टमध्ये, फक्त आणि फक्त 350 रुपीजमध्ये. सो असं सगळं करत असताना परीला खूप जास्त घाई झाली होती, ती म्हणजे टॉय सेक्शनकडे जाण्याची. म्हणून मग त्या दादांना विनंती करावी लागत होती की बाबा लवकर तुम्ही करू शकता का, कारण का आम्हाला सुद्धा निघायचं आहे. आणि फायनली तो योग आला. मग आम्ही तिथून निघालो आणि सगळ्यात अगोदर परीला छान असं टॉईज घ्यायचं आहे अशी तिची डिमांड चालू झाली. तिचे थोडेसे ड्रामाज चालू झाले, ऍक्शन्स चालू झाल्या आणि मग तिला सांगितलं थोडा वेळ थांब, आपण निघूयात आणि आपण तुझ्यासाठी टी शर्ट घेतो आहे की नाही, मग तुला थोडंसं तरी वेट केलं पाहिजे की नाही. पण तिचा जीव खूप असा एक्सायटेड होता की आता मी काय करू जर मला आईने टॉय नाही घेतला तर. मग ह्याच्यावर तिला सांगण्यात आलं की थोडंसं शांतपणे म्हणालीस तर मग मी तुला सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे घेणार. आणि मग काय नाही, तिथून आपण टॉईज घेतलं वॉटर कलर पेन असं त्या टॉयचं नाव आहे. त्याचबरोबर हा लाईटवाला गॉगल घेतला आणि गॉगल घेऊन खरंच खूप छान मज्जा केली तिने त्या गॉगल सोबत. आणि मग निघता निघता शेवटला आपण तिला छान असं TIBचं आईस्क्रीम घेतलं, जे फ्रेश असतं, ओरिजिनल असतं, कोणतेही ॲडिशनल प्रिझर्वेटिव्ह नसतात, असं ग्लोसी चॉकलेट फ्लेवरमध्ये कोनमध्ये तिला चॉकलेटचं आईस्क्रीम घेतलं आणि ते खाऊन आम्ही उपवन फेस्टिवल छान असं एन्जॉय केलं. तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला? Let me know in the comment section. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thanks for watching this vlog. आणि व्लॉगमधला सगळ्यात महत्त्वाचा आवडता पार्ट तुम्हाला कोणता वाटला हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर अजून काय उपवन फेस्टिवलमध्ये होतं का, that also you let me know in the comment section. Bye bye, take care.